नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर नेहमीच लहान मुलांच्या आरोग्याविषयी बोलत असतो. लहान मुलांचं आरो आरोग्य हे फक्त खाण्यापिण्यावरच अवलंबून नसून त्यांच्या योग्य अशा व्यायामावर सुद्धा अवलंबून आहे. लहान मुलं असो की मोठे असो, व्यायाम केल्याने आपलं शरीर अगदी चांगलं राहतं, आपल्याला शांत अशी झोप येते, आपलं वजन जर जास्त असेल तर कमी व्हायला मदत होते किंवा कमी असेल तर नियंत्रित व्हायला मदत होते. लहान मुलांचंही तसंच असतं. बहुतेक करून एकतर खूप जास्त वजन असतं किंवा खूप कमी वजन असतं. तर आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की आपलं मूल हे अगदी सशक्त असायला पाहिजे, अगदी योग्य असं त्याचं वजन असायला पाहिजे. त्यासाठी आज आपण लहान मुलांचे व्यायाम इथे बघणार आहोत. व्यायाम क जर व्यायामा लहान मुलांनी जर व्यायाम केला तर त्यामुळे त्यांची स्मरणशक्ती आणि शरीराची वाढ ही सुद्धा व्यवस्थित होते. शरीर शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी योगासने अत्यंत आवश्यक आहेत. मुलांनी नियमित योग आणि व्यायाम व्यायामाची सवय लाव लावायला हवी. मुलांचे शरीर आणि मानसिक विकासासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. लहान मुलांचे मन एकाग्र होण्यासाठी त्यांना काही खास योगासने करता येतील, त्यामुळे त्यांची स्मरणशक्ती वाढेल. चला तर मग जाणून घेऊया आपण ती योगासने कोणती आहेत. लहान मुलांसोबत प्रौढांसाठी ही योगासनं खूप फायदेशीर आहेत. मुलांनी शारीरिक आणि मानसिक विक विकासासाठी दररोज किमान तीस मिनिटे योगासने करावीत. आजकाल मुलांना अभ्यासाचा खूप ताण असतो आणि योगासने करून ते मन शांत क करू शकतात. त्यामुळे मुलांची एकाग्रता वाढेल, त्यामुळे त्यांना मनही अभ्यासात गुंतेल आणि त्याच्यामुळे त्यांना अभ्यास करायची रुची लागेल आणि त्यांचं शरीर जर व्यवस्थित असेल तर त्यांचं मनही त्या गोष्टींमध्ये गुंतून राहील. च चला तर आपण पहिला व्यायाम कोणता आहे मुलांचा तो बघूयात. पहिला व्यायाम आहे बालासन. बालासनात लहान मुलांची मुद्रा असेही म्हणतात. त्यामुळे मुलांच्या मानसिक विकासाला गती मिळते. यासाठी प्रथम वज्रासनात चटईवर बसून पाठीमागे कणा सरळ ठेवा. त्यानंतर शरीराला पुढे वाकवा. आता दोन्ही हात पोटाजवळ ठेवा आणि मुलाला काही सेकंद या स्थितीत राहू द्या. नंतर सामान्य स्थितीत परत या. दुसरा व्यायामाचा प्रकार आहे ताडासन. ताडासनामध्ये प्रथम चटईवर उभे राहा. ता ताटासनामुळे म मुलांची उंची वाढते, तसेच त्यांची एकाग्रतेही वाढते. हे करण्यासाठी प्रथम चटईवर उभे राहा. आता दोन्ही हात वरच्या दिशेने हलवा. नंतर उभे राहा. आता दोन्ही घोट्या घोटा हळूहळू वर करा. काही सेकंद या स्थितीत राहा आणि त्यानंतर पूर्वस्थितीत या.
अशा प्रकारे हा दुसरा व्यायाम आपला झाला आहे. तिसरा व्यायाम म्हणजे भुगा भुज भुजां भुजंगासन. त्याच्यासाठी आपण भुजंगासनासाठी कोब्रा पोज असेही म्हणतात. असे केल्याने मुलांचे शरीर लवचिक होते आणि त्यामुळे आपल्या मुलांना शरीर हलवताना कुठलेही व्यत्यय येत नाही, शरीर मजबूत राहते, पाठीचा कणाही मजबूत राहतो. हे करण्यासाठी चटईवर पोटावर झोपा. आता दोन्ही हात कमरेजवळ थोडे पुढे ठेवा. आता हात जमिनीवर ठेवताना हाताच्या मदतीने कमरेवरचा ताण कमरेवरचा भाग वर करा. याला म्हणतात भुजंगासन. आता तिसरा प्रकार बघूया, सुखासन. सुखासन केल्यामुळे मुलांचे मन शांत राहते, अभ्यास करावासा वाटतो. हे करण्यासाठी प्रथम चटईवर पाय ओलांडून बसा. अशा दोन्ही हात गुडघ्याजवळ ठेवा आणि पाठ सरळ ठेवा. काही वेळ या आरामदायी स्थितीत राहा. त्यामुळे आपल्या शरीराला आरामही मिळतो आणि मन एकदम शांत राहायला मदत होते आणि मुलांची मानसिक आणि शारीरिक वाढ ही व्यवस्थित होते आणि मुलांना अभ्यासाची रुची लागते, त्यांचं मन एकाग्र राहतं. मन एकाग्र राहिलं तर अभ्यास करताना त्यांचं मन विचलित होणार नाही आणि ते जे काही वाचता आहेत, ते जे काही ऐकता आहेत ते त्यांच्या मनामध्ये अगदी व्यवस्थित राहील आणि त्यामुळे त्यांचं मन शांत राहील आणि जास्त वेळ त्यांच्या ते लक्षात राहील. काही मुलांचं काय होतं की आत्ता अभ्यास केला की नंतर ते विसरून जातात आणि मग नंतर अभ्या परीक्षेच्या वेळेला त्यांना ते काहीच आठवत नाही. पण जे आपण हे योगासने आज पाहिले आहेत त्याच्यामुळे त्यांची स्मरणशक्तीही मजबूत होणार आहे. आपण या चॅनलवर त्यांचे काही खाण्याचे सुद्धा व्हिडिओ दिलेले असतात, ते सगळे व्हिडिओ तुम्ही जरूर पहा की कुठला पदार्थ खाल्ल्या खाल्ल्याने मुलांची स्मरणशक्ती ही वाढणार आहे आणि कोणते व्यायाम केल्याने त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये फरक पडणार आहे. अशा प्रकारे जर आपण व्यायाम किंवा त्यांचे मैदानी खेळ आणि सगळं खाणं पिणं, त्यांच्या आरोग्याची काळजी जर घेतली तर आपल्या मुलांचं खरोखरच आरोग्य हे चांगलं राहील आणि त्यांचं अभ्यासात मन लागेल आणि आरोग्य चांगलं राहिलं म्हणजे ते रोज शाळेत जाऊन त्यांचे योग्य वेळी योग्य सगळे कामं आटोपून ते सगळं काही योग्य वेळेला करू शकतील. असेच नवनवीन टिप्स घेऊन मी या चॅनलवर येत राहीन. तोपर्यंत बाय.